शेतकरी मित्रांनो, काही जणांचा वारंवार एकच प्रश्न उलाला की लागवड लई व्हाली आहे, लागवड लई व्हाली आहे, तर कोणत्या पिकाची लागवड जास्त फुलाली आहे आणि कोणत्या पिकाची लागवड कमी आहे आणि त्याचं पुढे चालून भविष्य कसं होणार आहे, आपल्याला जे कळतंय ते आपण अगदी कमी वेळामध्ये या व्हिडिओमध्ये मांडण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी मित्रांनो, 2025मध्ये या वर्षामध्ये एप्रिल महिन्यामध्ये बऱ्याच लागवडी झाल्यात आणि पुढे मे महिन्यामध्ये सुद्धा भरपूर लागवडी होणार आहेत आणि त्याच्यानंतर जून महिन्यामध्ये सुद्धा या पाच सहा पिकाच्या भरपूर लागवडी होणार आहेत. तर ते कोणते पीक आहेत? सध्या एप्रिल महिना चालू आहे आणि एप्रिल महिन्यामध्ये सुद्धा टोमॅटो या पिकाची लागवड सर्वाधिक झालेली आहे. आणि त्याच्यानंतर 2 नंबरला जर पीक घेतलं तर वांगे हे पीक आमच्या भागामध्ये बऱ्यापैकी लागवडी झाल्यात. तिसऱ्या नंबरला मिरची या पिकाची सुद्धा लागवड भरपूर प्रमाणामध्ये होत आहे. आणि 4 नंबरला फुलगोबी ह्याचीसुद्धा लागवड आहे, पत्तागोबी ह्याचीसुद्धा लागवड आहे. आणि 6 नंबरला जे पीक आहे वरणा, ज्याला काही भागामध्ये वाल, घेवडा, पावटा म्हणतात, तर या पिकाची सुद्धा लागवड येत्या मे आणि जून महिन्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे आत्ता 5-6 वाहनं सांगितलो, तर ह्याच्या लागवडी एप्रिलमध्ये झाल्यात, मेमध्ये तर भरपूर प्रमाणामध्ये होणार आहेत. आणि राहिले सोयले शेतकरी ज्यांना मेमध्ये पाणी नव्हतं, एप्रिलमध्ये पाणी नव्हतं, ते शेतकरी जूनमध्ये सुद्धा या पिकाची लागवड करणार आहेत. तर हे असे एक 5-6 मेन पिकं आहेत ज्या पिकाची लागवड भरपूर प्रमाणामध्ये होत आहे. पण यावर्षीच होत आहे का? तर ह्याचं उत्तर आहे की नाही, वर्षाच लागवड होत असते, दरवर्षीच लागवड होत असते, लागवडीवर काहीही डिपेंड नसतं. शेतकरी मित्रांनो, कोण्या वर्षी थोडंफार लागवड कमी जास्त होत असतील, पण लागवडीवर बाजारभाव हा डिपेंड कधी बी नाही. तर या पावसाळी हंगामामध्ये जर बाजारभावाचं जर अंदाज मांडायचा ठरवला तर हा सगळं निसर्गाच्या हातात आहे, माणसाच्या हातात काहीच नाही, सगळं हे पावसावर आधारित आहे. तर कशा पद्धतीनं, तर आपण जे 5-6 भाजीपाला पिकाची नावे घेतलो त्याच्यामध्ये टोमॅटो, मिरची, वांगी, फुलगोबी, पत्तागोबी, वरणा हे जे महत्त्वाचे 5-6 पिकं आहेत, तर ह्या पिकाची लागवड तर वर्षाच होत असते. पण योगायोगानं जर पाऊस काळ जास्त झाला तर 100% पैसे होतातच.
आणि दुसरा एक ह्याची दुसरी बाजू, जर पाऊस कमी पडला तर मात्र भाजीपाला पिकाला, कोणत्याच भाजीपाला पिकाला भाव येणार नाही. त्याचं कारणच असं आहे, आपली शेतीच ही निसर्गावर आधारित आहे. माणसाच्या हातात काहीच नाही. निसर्गाने जे देईल ते आपण घ्यावं. एखादी म्हणत असेल की मी लई फलानं फलानं खतं सोडून, औषधं काय काही करून काही करून मी जास्त उत्पन्न काढतो. निसर्गाच्या विरोधात कोणीही जाऊ शकत नाही, हे एक माझं ठाम मत आहे. तर शेतकरी मित्रांनो, योगायोगानं पाऊस काळ जास्त झाला तर पैसे बनणारच आहेत, त्याचा काही विषय नाहीच. लागवडीवर काहीच डिपेंड नाही. एखाद्याला समजा आम्ही वांगे आणि मिरची या दोन पिकाची लागवड करीत असतो. आपल्याला जे पीक आपण करला लाव, जे आपण लावला लाव, तुम्हाला लावायची का नाही बिंदास लावा. कुणी लावाले न लावाले ह्याचा विचार तुमच्या डोक्यात आणूच नका. तुम्ही लावला लाव का नाही, तुमचं 5-6 वर्ष 10 वर्ष काय जेव्हापासून तुम्ही जे पीक करला लाव, तुम्हाला लावायचे का नाही, हां बिंदास लावा. तुम्ही दुसऱ्याचा विचारच करू नका. कुठे लागवडी होऊ लागल्यात का बाबा, लागवड हे जे जास्त आहे का त्याची जास्त आहे का, हे तुम्ही डोसक्यात आणूच नका. लागवडी कुठं कमी होतील जास्त होतील, हे होतील ते होतील, सगळं निसर्गावर आधारित आहे, आपल्या हातात काहीच नाही. आणि योगायोगानं जर पाऊस काळ कमी झाला तर पाऊस काळ कमी झाल्यावर जेमतेम जास्तही पाऊस नाही अति आणि कमीही पाऊस नाही, समजा जेमतेम पिकापुरतंच पाऊस पडला आले, तर अशा परिस्थितीमध्ये पिकंसुद्धा जोमानं येणार आहेत, रोगराईचं प्रमाणसुद्धा कमी राहणार आहे. आणि जिथं एकरी 50 कॅरेट निघायचं, 50 समजा 50 कॅरेट निघतं एकरी माल वांग्याचा, तिथं 100 कॅरेटसुद्धा निघणार आहे. मग हिशोबानं बाजारामध्ये आवक वाढणार आहे आणि मार्केट हे कमी सापडणार आहे. तर एक असा अंदाज आहे ह्याचा. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमधून एकच सांगायचे की लागवडीला येत लागवडीला येत ही एक जे ठ्याक उठला आहे तर ते तुम्ही डोसक्यातून काढून टाका. तुम्हाला जे लागवड करायचं आहे ते तुम्ही बिनधास्तपणे करा. जे पुढे काय होणार आहे ते होईल निसर्गाच्या हातात.